Audio Jungle. Audio Jungle.
Hotgi road Solapur विमानतळावरून फ्लाय नाईन्टी वन एअरलाइन्सची विमानसेवा वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होणार असून मुंबई आणि गोवा यासारख्या महत्त्वाच्या शहरांसाठी थेट विमानसेवा सुरू होत आहे. मुंबईसाठी उड्डाण वेळापत्रक: सोलापूर मुंबई सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी, सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी मुंबईत आगमन. तर मुंबई सोलापूर दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, तर दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सोलापुरात आगमन. गोव्यासाठी उड्डाण वेळापत्रक: सोलापूर गोवा दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी, तर दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी गोवा आगमन. गोवा Solapur सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी, तर सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी सोलापुरात आगमन.
S A F for aircraft operation, potential for twenty M W P of solar power, and use of electric vehicles from day one.
याप्रमाणे विमानसेवा वेळापत्रक असून वीस December दोन हजार चोवीसपासून सोलापुरातून थेट विमानसेवा सुरू होत असल्याने सोलापुरात समाधान व्यक्त होत आहे.
The projections of